साडी घातल्यानंतर सगळ्यात मोठं टेन्शन येतं ते म्हणजे बांगड्या घालायचं. आणि बांगड्या घातल्या नाही तर हात मुंडे दिसत आहे. आणि आता तर त्या जुन्या बांगड्या मला इथे नाही, कारण मी आता एक्सेल वरून डायरेक्ट डबल एक्सेल होईल. नव्या तर मी घेऊ शकत नाही, काय करावं, संसारात चिकटी करावं लागत. हा, आता ही टाचन पाहून तुम्ही काही गैरसमज नका करू बरं. ते तर माझ्या कानाचे छिद्र बुजले होते म्हणून मी टाकली होती. एवढं सगळं करू नाही पण ते कानातले नाहीच घालता. आणि आता ही कुकर पण तुम्हाला असं वाटत असेल की हिच्या कुकरला झाकण नाही का, तर झाकण तर आहे, पण मी स्वतःहून ते लावित नाही. ते काय म्हणते ना, एकदा का तोंड पोळलं का आपण ताक सुद्धा फुकून पितो, तसंच काय होईल माझ्या बाबतीत. आणि त्याचं कारण असं का माझ्या तोंडावर एकदा कुकरचं उकळतं पाणी आणि वाफ बसली होती. आता हा फोटो पाहून तर तुम्ही विचारच करा का माझ्यावर काय बीतले असेल तेव्हा. आता मी आहे तुमच्यासारखीच गांगवेल, मी एकदा पाहून घ्या नका कुकरची वाफ जायले का नाही, तर नाही, मी फक्त गॅस बंद पाहिलं आणि लगेच कुकरचं झाकण उघडलं आणि मग जे काही फेकलं होते ना माझ्या तोंडावर, अरे बाप, विचारच करू नका. आणि मेन म्हणजे हा सगळा राडा मला लग्नाला जायची गडबडीमुळे झाला. एकदा आधीच तोंड पोळलं ते दुःख वेगळं, त्यात मी जळगावरून लग्नासाठी जाताना पाच हजाराचं मेकअपचं सामान घेऊन जायला होते. आता मेकअप तर काय मला करता आलं नाही, पण तोंड घेतलं मी जाळून. म्हणून किती घाई असली ना तरी कामं शांततेतच करायची. आणि ही जी पितळाची कढई तुम्ही पाहताय ती मी ऑनलाईन मागवली, तुम्हाला पण पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा. कसं आहे म्हणलं, चेहऱ्याची तर काही काळजी घेता येईना पण.